गणपती बाप्पा! पायल नमन करुनी वंदन इडा मांडून इडा देवाला इडा गावाला इडा पाटलाला इडा मंडळीला आम्ही सांगतो नमन तुम्ही ऐका हो गुणीजन. पयल नमन आम्ही करीतो वंदन तुम्ही ऐका हो गुणीजन आम्ही करीतो कथन.
शिरोणे येथील गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट संचलित स्वयंभू गणेश मंदिराचा 15वा वर्धापन दिन आणि पालखी सोहळा दिनांक 13 व 14 जून रोजी भक्तिभावात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश प्रारंभ भजन, महाआरती, अभिषेक यांसारख्या विधींनी झाली. शनिवारी भव्य पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये टाळ मृदुंगाच्या तालावर भक्तगण पूर्णपणे तल्लीन झाले होते. संपूर्ण शिरवणे परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. या धार्मिक सोहळ्याला माजी महापौर तसेच ट्रस्टचे सचिव जयवंत सुतार, माजी नगरसेविका माधुरी सुतार, समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला, युवक, लहान मुलं आणि मोठ्या संख्येने भक्त उपस्थित होते. भक्तांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या कार्यक्रमास अधिकच भरदस्त स्वरूप प्राप्त झाले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन, शिस्त पद्धतीने पार पडलेली मिरवणूक आणि परिसरातील लोकांचा उत्साह यामुळे हा वर्धापन दिन भाविकांच्या मनात अजरामर ठरला.
स्वयंभू गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट व ग्रामस्थ मंडळ शिरवणे याच्या वतीनं त्या ठिकाणी 2010 साली स्वयंभू गणेश मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला आणि त्यावेळी विश्वस्त आणि ग्रामस्थ मंडळाने ठरवलं का ह्या मंदिराचा दरवर्षी वर्धापन दिन आणि पालखी सोहळा त्या ठिकाणी स्थापन आपण साजरा करूया. आणि त्या पद्धतीनं गेल्या 15 वर्ष हा 15वा वर्धापन दिन या ठिकाणी आहे. या जल्लोषामध्ये गणेश भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आता ही सुरुवात आहे. मंदिरानंतर ती भाविकांची संख्या म्हणजे जसं शिरवणे गावामध्ये जाणार पालखी तशी भाविकांची संख्या त्या ठिकाणी वाढणार आहे. निश्चित स्वरूपामध्ये हे गणेश भक्त जे आहेत हे जरी या ठिकाणी वास्तव्य करत नसले परंतु त्यांनी पूर्वी वास्तव्य करीत होते ते ह्या पालखी सोहळ्याला आणि वर्धापन दिनाला अवश्य हजर त्या ठिकाणी असतात. 13 तारखेपासून हा गणेश यागाला प्रारंभ झाला. गणेश याग सुरू असताना त्या ठिकाणी गणेश भक्तांसाठी त्या ठिकाणी कीर्तन भजन अशी सुविधा त्या ठिकाणी झाली. आज सकाळी गणेश यागाची 12 वाजता त्या ठिकाणी सांगता झाली आणि सांगता झाल्यानंतर भाविकांसाठी महाप्रसाद त्या ठिकाणी आयोजित केला होता. मोठ्या संख्येने भाविकांनी त्या महाप्रसादाचा लाभ घेतला. आता हा पालखी सोहळा निश्चित स्वरूपामध्ये आज संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीचं 10 वाजून 10 मिनिटांनी त्या ठिकाणी ही मंदिराजवळ पालखी येईल असा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करत असताना या गणपतीचं एक स्वयंभू गणेशाचं निश्चित स्वरूपामध्ये महिमा आहे की हा नवसाला पावणारा गणपती आहे आणि मोठ्या भाविक या ठिकाणी भाविक त्या ठिकाणी या पालखी सोहळ्यात येतात.
व्हिडिओ जर्नालिस्ट कुशल शाहसह प्रियाजवानचा रिपोर्ट, Navi Mumbai.